अलंकापुरी पंचक्रोशी प्रदक्षिणा वर्ष चौदावे, आज मुक्काम नववा. या नव्या मुक्कामाला जात असताना आज आपण भीमा भामा नदीचा संगम येथे भगवान शेल पिंपळगाव, पलीकडं पिंपळगाव इकडं शेलगाव येथे शैलेश्वराच्या मंदिरात आलो आहोत. आणि इथला काय इतिहास आहे आदरणीय बापूसाहेब डफळ आपल्याला तो सांगतील, सर्वजण श्रवण करा. या.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. आता ही भीमा नदी, भीमा मामाचा संगम होऊन भीमा नावाने ही वाहते. पलीकडच्या कडेला पिंपळगाव आहे आणि ह्या बाजूला शेलगाव आहे. शेलगाव हे नाव कशावरून पडलं की ह्या सगळ्या परिसरामध्ये शैल नाव, शैल नाम इंद्र, इंद्राच्या नावावरून शेलगाव हे नाव पडलं. आणि तिकडं पिंपळगाव, पिंपलाद ऋषीच्या नावावरून त्या गावाला पिंपळगाव नाव पडले. मग काय झालं, आता दोन्हीचा इतिहास वेगळा आहे दोन्ही गावाचा. पहिला भामाचा म्हणजे सूर्यकुंडाचा इतिहास सांगतो की उषा नावाच्या पत्नीपासून सूर्याला एक मुलगी झाली, तिचं नाव भामा. ती इतकी सुंदर तरुण आणि देखणी होती की सगळं त्रिभुवनातील मोठमोठ्या लोकांच्या तिच्याकडे नजरा लागल्या. हे होत असताना एकदा तिचे वडील स्वतः सूर्य तिच्याकडं कामांध नगरीने नजरेने पाहू लागले आणि ते मुलीच्या लक्षात आलं, आपल्या वडिलांची बेइज्जत होऊ नये म्हणून तिने काय केलं, आपला देह त्याग केला आणि ती जलमय झाला आणि तिच्या नावावरून भामा म्हणून ती जलरूप झाली आणि येऊन भीमेला मिळाली. भीमेला मिळाल्याच्यामुळं त्या भीमा आणि भामाचा संगम झाल्यामुळं ते एक पवित्र तीर्थ निर्माण झालं. ज्यावेळी सूर्याच्या ध्यानामध्ये आलं, अरे मुलगी कुठे गेली, आता सूर्य आहे, सहस्त्र किरण आहे, सर्वत्र त्रैलोक्यात त्याचा प्रकाश आहे, सर्वत्र शोधलं, मुलगी नाही. मग त्यांनी अंतर्दृष्टीने पाहिलं की मुलगी जलरूप झालेली. आणि मग आपले देवगुरु बृहस्पती यांच्याकडे गेले, पश्चाताप व्यक्त केला, माझ्याकडून असं पाप घडलेलं आहे. आता हा सूर्य सगळं जगाचे व्यवहार त्याच्याकडे चालतात ना, आणि पश्चाताप झाला आणि म्हणून आपले देवऋषी बृहस्पती त्यांनी बाकीच्या ऋषींना घेतलं आणि भीमा आणि भामा जिथं संगम झाला तिथं सूर्यकुंड म्हणून म्हणजे हे इथं आपण एक टेकडी आहे बघा पुलाच्या खालच्या बाजूला, तिथं बरीच कुंड आहे, ती सूर्यकुंड आहे. दहा कुंडात सूर्याला अभिषेक केला आणि सूर्याचं ते पाप निघून गेलं आणि हे पवित्र तीर्थ झालं. आपलं काही आचरण पापाचरण घडलं की त्या कुंडामध्ये स्नान केलं की ते सगळं पाप नष्ट होतं. आता हा झाला भीमा भामा संगमाचा इतिहास. ह्या ठिकाणी दधीची ऋषींचा आश्रम होता. दधीची ऋषी त्यांची पत्नी गभी गभ गभिस्तिनी. एकदा काय झालं, देव आणि दानव यांचं युद्ध झालं आणि युद्ध झाल्याच्या नंतर की देव इतके दमले, देव इतके दमले की त्यांना जी त्यांची शस्त्र असतात, अस्त्र असतात, ती शस्त्र त्यांना जड झाली. आणि मग देवांनी पाहिलं की आता दधीची ऋषींच्या आश्रमात मध्ये आपण ही शस्त्र ठेवू आणि दधीची ऋषींना सांगितलं की ही शस्त्र आम्ही या ठिकाणी ठेवतो आणि शस्त्र ठेवून निघून गेले. मग म्हणजे आम्ही ज्यावेळी येऊ परत घेऊन जाऊ. आता देवांनी शस्त्र ठेवली, दधीची ऋषी त्यांचं नित्य कामाला लागले. पण हे राक्षसांना कळलं की देवांनी इथं शस्त्र ठेवलेली. मग ते येथे आले आणि दधीची ऋषींना त्रास देऊ लागले. पुढं तर ते त्यांची यज्ञकुंड मांडलं का ते सुद्धा इथं नदीत विसर्जन करायला लागले. त्यांचा त्रास वाढल्याच्या नंतर आणि शस्त्र मागू लागले. मग दधीची ऋषींनी आपलं तपोबलाने त्या शस्त्राकडं पाहिलं आणि त्याचं पाणी केलं आणि ते पाणी प्राशन करून टाकलं. आता भानगडच नाही. आणि काही दिवसांनी स्वर्गाहून देव इथं आले आणि दधीची ऋषींना म्हणलं आता आम्ही आमची शस्त्र घेऊन जातो. दधीची ऋषींनी सांगितलं की मला राक्षस त्रास देऊ लागले आणि मग हे शस्त्राचं मी पाणी केलं आणि मी प्राशन केलं, आता तुम्हाला शस्त्र कुठून देऊ? तर ते म्हणले नाही, आम्हाला तर शस्त्र पाहिजे ते. हो. आणि मग त्यांनी ते म्हणले तुम्ही काही करा. बघा समाजही असा असतो की पुन्हा आता त्या किती आहे त्याचा विचार करत नाही बरं का. ते काय म्हणले, तुम्ही तुमची आता तुम्ही पाणी पिले म्हणजे ती हाडं कशी झाली, कठीण झाली असतील ना, आम्ही त्या हाडापासून शस्त्र करू. आणि म्हणून दधीची ऋषींची ती हाडं काढून नेली देवांनी आणि त्यांचं जे प्रेत आहे ते जागेवर. त्यावेळी त्यांची पत्नी गभिस्तिनी होती आणि ती बाहेरून आली, पाहिलं ते आपले पती त्यांचा प्रेतवत शरीर झालेलं आहे ना. तिने पाहिलं की हे देवांचं काम आहे, म्हणजे जाऊ दे आपल्या आपल्या पतीचा देवांच्यासाठी उपयोगी आले शरीर, काय हरकत नाही. मग पण आता ती पतिव्रता होती, मागं राहायचं नव्हतं तिला. ती म्हणले मला सती जायचं. मग तिने सगळे अग्निकाष्ट वगैरे सगळी जमा केली आणि त्यावेळी ती गरोदर होती, सहा सात महिने सात महिन्याची गरोदर होती आणि पोटामध्ये मुलगा होता. गरोदर असताना स्त्रीला सती जायचं नसतं. आता हे लोक काय म्हणतात की सतीचे चाल राजा राममोहन रायने बंद केली. खरं म्हणजे पूर्वीपासून आपल्याकडे अशी पद्धत आहे, काही लोक काही प्रांतात झालं असेल पण तसं नव्हतं. ज्याला होऊन सती जायचं आहे ना त्याला परवानगी होती. बळच म्हणजे समाज त्यांना ते खूप रंगून सांगितलं बाबा चित्तेमध्ये ढकलायच्या, काठ्या घालायच्या आणि तिला बाहेर येऊन द्यायचं नाही, असं काही नव्हतं. हे समाज सुधारक काय करतील हे सांगता येत नाही बरं का, असं काही नव्हतं. मग तिने काय केलं, आता इथं लोकवस्ती काय नव्हती, मग इथं काय होतं, इथं ते पिंपळ होता पलीकडून, त्या पिंपळाखाली गेली आणि आपला जो गर्भ आहे तो पोट फाडलं, तो गर्भ काढला आणि त्या पिंपळावर ठेवला आणि पिंपळाला सांगितलं की माझ्या मुलाचं तू संरक्षण कर. आणि वाघ, सिंह, प्राणी जेवढे काय प्राणी मात्र वन्य प्राणी त्या सगळ्यांना सांगितलं की हा माझा मुलगा आहे आणि मी आता सती जात आहे, आता रक्षण करायचं कार्य तुमचे. म्हणजे गाई, हरणी ते येऊन त्याला दूध पाजायच्या आणि ते बाळ मोठं झालं. ते सगळे प्राणी आता वाघच त्याचं संरक्षण करतो, त्याला कोण खाणार? हा, मग ते आपल्या वडिलाप्रमाणे ते तप करायला लागला आणि त्या पिंपळाच्या खाली राहिल्यामुळं त्यांचं नाव पिंपलाद ऋषी झालं आणि मग गावाचं नाव पिंपळगाव पडलं असं. आणि इकडं शैल म्हणजे इंद्राने इथं तप केलं, इंद्र या ठिकाणी राहिला आणि मग इंद्राच्या नावावरून या गावाचं नाव काय पडलं, शेलगाव. शैल म्हणजे इंद्र आणि त्याच्यावरून अपभ्रंश होऊन शेलगाव हे नाव. असं शेलगाव आणि पिंपळगाव अशी दोन गाव आहेत. कुंडली.